अभिनेते Aadesh Bandekar आणि अभिनेत्री Suchitra Bandekar यांचा लेक Soham Bandekar लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याच्या चर्चांना उधाण आले. सोहमने आई-वडिलांच्या पावलांवर पाऊल टाकत अभिनय आणि निर्मिती क्षेत्रात पदार्पण केलं. तर मराठी कलाविश्वातील एका प्रसिद्ध अभिनेत्रीसोबत सोहम लग्नगाठ बांधणार असल्याची चर्चा आहे. या अभिनेत्रीचं नाव आहे Pooja Birari. Pooja Birari सध्या येड लागलं प्रेमाचं या मालिकेत मंजिरी ही भूमिका साकारते. त्याआधी तिने साजना आणि स्वाभिमान शोध अस्तित्वाचा यांसारख्या मालिकांमध्ये काम केले. सोशल मीडियावर तिचा मोठा चाहता वर्ग आहे. सोशल मीडियावर तिचे दोन लाखांहून अधिक फॉलोअर्स असून चाहत्यांसोबत ती सतत विविध फोटो आणि व्हिडिओ शेअर करत असते. पूजा अभिनेत्री आणि मॉडेलसुद्धा आहे. तिच्या मॉडेलिंगचेही फोटो सोशल मीडियावर पाहायला मिळतात. पूजाला नृत्याचीही खूप आवड आहे. ती तिच्या डान्सचे सुद्धा अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असते. तर दुसरीकडे सोहम हा मालिकांच्या निर्मिती क्षेत्रात आपली एक वेगळी ओळख निर्माण करतोय. ठरलं तर मग घरोघरी मातीच्या चुली यांसारख्या लोकप्रिय मालिकांच्या निर्मितीची जबाबदारी तो सांभाळतोय. स्टार प्रवाहावरील माऊली महाराष्ट्राची या कार्यक्रमादरम्यान पंढरपूरच्या वारीतही पूजा आणि सोहम एकत्र दिसले होते. सोहमचा जन्म सात मे एकोणीसशे सत्त्याण्णव साली झालाय, तर पूजाचा जन्म नऊ ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव साली झालाय. पूजा आणि सोहमची जोडी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.